Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
अक्षतेची वेळ आणि राष्ट्रगीताने विवाहाची सुरुवात. अनुकरणीय असाच सर्वत्र कौतुक होणारा विधायक उपक्रम. सर्वात प्रथम आपण भारतीय हो खरंय, भारतीय ही ओळखच आपल्या सर्वांना एकत्र आणते. तेव्हाच देशाभिमान वाढून बलशाली भारत निर्माण होईल. याच उद्देशाने महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील कागवाड तालुक्यातील शेडबाळ, जिल्हा बेळगावी येथील लता व दिनकर पोद्दारांची ज्येष्ठ कन्या ची सौ का वैष्णवीचा विवाह सांगली जिल्ह्यातील रेठरे बुद्रुक येथील कल्पना व हनुमंत महामुनी यांचे चिरंजीव मयूर यांचा नेत्रदीपक विवाह सोहळा मिरज येथे संपन्न झाला. यावेळी राष्ट्राभिमान जपण्याचा एक सामाजिक संदेश समाजात रूढ व्हावा यासाठी दोन्ही कुटुंबाने एकत्र येऊन व विवाहासाठी उपस्थित असलेल्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यासह सामूहिक राष्ट्रगान म्हणत अक्षतारोपण करत एक सुंदर जोडपं विवाहबद्ध झालं. राष्ट्रगान म्हणताना प्रत्येकाच्या मनात जाज्वल्य राष्ट्रभक्ती दिसून येत होती. या नाविन्यपूर्ण देशाभिमान वाढविणाऱ्या उपक्रमामुळे पोद्दार आणि महामुनी कुटुंबाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महावृत्त न्यूज मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.